आणि अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार आता स्वतः आपल्यासोबत आहेत. मुनगंटीवारजी, पृथ्वीराज चव्हाण यांनी आरोप केलेला आहे की अर्थ मंत्रालयाच्या मोठ्या चुकीमुळे अशा पद्धतीनं मोठा आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय, यावरती आपलं काय म्हणणं आहे?
नाही, अर्थमंत्री म्हणजे महाराष्ट्राचं नव्हे, त्यांनी केंद्राच्या संदर्भात भाष्य केलं आहे. नोटिफिकेशन केंद्राचं आहे, राज्याचा या नोटिफिकेशनशी संबंध नाही. पण जेव्हा मी केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली तेव्हा आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब राईचा, मी तर म्हणतो राई नसताना पर्वत करताय.
हम्म हम्म
नोटिफिकेशन ज्या विभागाने केंद्रामध्ये काढलं त्यांनी ते नोटिफिकेशन मागेही घेतलं, वेबसाईट मधून हटवलंही आहे.
हम्म
आणि या संदर्भामध्ये ज्या नोटिफिकेशनचा अर्थ दोन विभागांनी दोन अलग पद्धतीने लावला होता, पण त्या अधिकाऱ्यांनी मग चर्चा करून तो असा अर्थ ध्वनित होणार नाही या पद्धतीने त्याच्यावर केंद्र सरकारच्या वित्त विभाग आणि रेव्हेन्यू विभागाने कार्यवाही केली आहे.
हम्म हम्म
म्हणून सद्यस्थितीमध्ये हा प्रश्नच उपस्थित होत नाही.
हम्म
टेक्निकली एखादी चूक राहिली म्हणजे त्याचा मला वाटते बाऊ करण्याचं काही कारण नाही. आता विधानसभेत कधी कधी चुकीने एखादा आमदार नेहमीच्या पद्धतीने माजी मुख्यमंत्र्यांचा उल्लेख पृथ्वीराज चव्हाणांचा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असा केल्याने काही पृथ्वीराज चव्हाण साहेब काही मुख्यमंत्री होऊ शकत नाही.
हम्म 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 हम्म
तशा पद्धतीने एखादी टेक्निकल चूक केंद्र सरकारच्या एखाद्या कागदावर झाली असेल तर तो कागद मागे घेतला गेला आहे आणि म्हणून याच्यातून काही आर्थिक अडचणी निर्माण होतील आणि कुठेतरी घटनात्मक पेच निर्माण होईल.
हम्म हम्म पण मुनगंटीवार, कलम 17 लागू केल्यामुळे जकात आणि LBT गोळा करण्याचा सरकारचा अधिकार जातोय असं पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत, ते खरं आहे का?
हा मी तुम्हाला तेच सांगितलं की जेव्हा हे नोटिफिकेशन काढण्यात आलं तेव्हा नोटिफिकेशन काढणाऱ्याच्या मनात हे नव्हतं, पण याचा अर्थ जेव्हा द्विअर्थी निघायला लागला तेव्हा त्यांनी ते नोटिफिकेशन मागे घेण्याचं कबूल केलं की दोन विभाग जर अलग अर्थ काढायला लागले तर असं नोटिफिकेशन अस्तित्वात असणं योग्य नाही.
हम्म हम्म बरं.
आणि म्हणून या संदर्भामध्ये त्यांनी जी गोष्ट लक्षात आणून दिली की दोन व्यक्ती एका इंटरप्रिटेशन दोन अलग अलग पद्धतीने करत आहे आणि याचा अर्थ ते नोटिफिकेशन त्यांनी मागे घेतलं, आता काही प्रश्न उपस्थित होत नाही.
हम्म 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 पण मुनगंटीवारजी, सर्वसामान्यांना कळावं म्हणून हा शेवटचा प्रश्न विचारतेय की आता हे सगळे जे कर जमा करण्याचा अधिकार आहे तो पालिकांना आहे की नाही?
आता तो अधिकार आहेच, कारण राज्य सरकारने केंद्राच्या नोटिफिकेशन नंतर असं कोणतेही पत्र कोणत्याही महानगरपालिकेला दिलेच नाही आहे.
हम्म बरं.
केंद्राने नोटिफिकेशन काढलं, ती चूक दुरुस्तही केली आणि राज्य म्हणून आपण जेव्हा महानगरपालिकेला कोणतेही पत्र दिलेलंच नाही, त्या संदर्भामध्ये कोणती प्रोसेस सांगितलीच नाही, तर राज्यामध्ये हा प्रश्न उपस्थितच होत नाही.
बरं बरं. हम्म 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 हम्म.